कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दिवाळीसाठी पोलिसांचे प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. राज्यातील 12वीच्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. भारत भूतान मैत्रीला नवी चालना मिळणार आहे. साध्या लोकलला स्वयंचलित दरवाजा बसवलाय. ट्रम्प यांनी आणखी एक टॅरिफ बॉम्ब टाकलाय. करंडकाविना भारतीयांचा जल्लोष साजरा झालाय. पोटगीच्या चर्चांवर धनश्री वर्माची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 30 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दिवाळीसाठी पोलिसांच्या आदेशांची. सामाजिक, धार्मिक एकोपा, कायदा सुव्यवस्था आणि अंतर्गत सुरक्षा कायम राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी नवरात्र, दिवाळीसह पुढील 2 महिन्यांसाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. या आदेशानुसार देवीच्या मूर्ती विसर्जित झाल्यानंतर समुद्रकिनारी वाहून येणाऱ्या अवशेषांचे फोटो, व्हिडिओ काढणे, ते पोस्ट करण्यास बंदी असेल. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आणि परिसरात हाय राईज फटाके, प्रकाश उत्सर्जित करणाऱ्या वस्तू सोडणे, लेझर बीम, पतंग किंवा फुगे सोडणे, पॅराग्लायडिंग यामुळे व्यावसायिक विमानांच्या दळणवळणात अडथळे निर्माण होतात. यामुळे पुढील 2 महिने यावर बंदीचे आदेश देण्यात आलेत. याबाबत तक्रारी प्राप्त झाल्याने पोलीस आयुक्तालयाने आदेश जारी केल्याचे सांगण्यात आलंय. या आदेशाचे उल्लंघन होत असल्यास त्याबाबतची माहिती नजीकच्या पोलीस ठाण्यास किंवा पोलीस नियंत्रण कक्षास कळवावी, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे 12वीच्या विद्यार्थ्यांना दिलासा देणारी. राज्यात होत असलेली अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यास अडचण येते. यामुळे 20 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य परीक्षा मंडळाने घेतलाय. यासोबतच 10वीच्या परीक्षेत 17 नंबरचा अर्ज भरून खाजगीरित्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यासाठी 15 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. राज्यातील इयत्ता 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना परीक्षा अर्ज भरण्याची 30 सप्टेंबर 2025 रोजी शेवटची मुदत आहे. मराठवाडा, नाशिक, सोलापूर, अहिल्यानगर आणि राज्यात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मुदतीत परीक्षेसाठी अर्ज भरणे शक्य नसल्याने अनेक विद्यार्थी पालकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांना संपर्क करून अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली होती.
त्यानुसार उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांना 12वीच्या विद्यार्थ्यांना दिलासा देण्याबाबत निर्णय घेण्यास सांगितले. शिक्षण मंत्र्यांनी राज्य परीक्षा मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांच्याशी संपर्क केला. अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याचे निर्देशही दिले. त्यानुसार शिक्षण विभागामार्फत 20 ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदतवाढीचा निर्णय घेण्यात आलाय. शिक्षण विभागामार्फत लवकरच परिपत्रक काढण्यात येणार आहे. तसेच नवीन परीक्षा केंद्रासाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत 10 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारत भूतान रेल्वे मार्गाची. भारत भूतान संबंध अधिक मजबूत करण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी संयुक्तपणे एका मोठ्या रेल्वे प्रकल्पाची घोषणा केली. हा प्रकल्प 4033 कोटी रुपये खर्चाच्या गेलेफू आणि सामत्से या दोन भूतानी शहरांना रेल्वेने भारताशी जोडेल. अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट केले की हा रेल्वे प्रकल्प भूतानमधील दोन महत्त्वाच्या शहरांना जोडेल. गेलेफू हे माइंडफुलनेस सिटी म्हणून विकसित केलं जात आहे. समत्से हे एक औद्योगिक शहर आहे. दोन्ही शहरे भारतातील क्रोकाझार आणि बनहरहाटशी रेल्वे नेटवर्कद्वारे जोडली जातील. क्रोकाझार गेलेफू मार्ग भारतातील प्रमुख औद्योगिक केंद्र बोंगाईगावला जोडेल. क्रोकाझार हे एक प्रादेशिक स्टेशन आहे, जे या प्रकल्पाला भारताच्या 1,50,000 किलोमीटर लांबीच्या रेल्वे नेटवर्कशी जोडेल. फक्त 70 किलोमीटरचा नवीन ट्रॅक बांधून भूतान भारताच्या विशाल रेल्वे नेटवर्कशी जोडले जाईल. एकूण या प्रकल्पामुळे 89 किलोमीटरचे रेल्वे नेटवर्क तयार होईल. भारत हा भूतानचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. भूतानचा बहुतेक व्यापार भारतीय बंदरांमधून होतो. म्हणूनच भूतानच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि तेथील लोकांना जागतिक नेटवर्कशी जोडण्यासाठी चांगले रेल्वे कनेक्शन आवश्यक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे साध्या लोकलच्या पहिल्या स्वयंचलित दरवाजाची. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी साध्या लोकलच्या पहिल्या स्वयंचलित दरवाजाची पाहणी केली. महिलांसाठीच्या डब्याला बसवलेला हा दरवाजा आणि त्याची कामगिरी याचे त्यांनी प्रत्यक्ष निरीक्षण केलंय. मुंब्रा येथील अपघातानंतर रेल्वेने साध्या लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजा बसवण्याचा प्रयोग सुरू केला. कुर्ला कारशेडमध्ये तयार केलेल्या प्रोटोटाईप कोचमध्ये वायू आणि व्हेंटिलेशन सुधारण्यासाठी छतावरील व्हेंटिलेशन युनिट आणि डब्यांना जोडणाऱ्या वेस्टिब्यूलमध्ये 3 मोठे बदल केले गेलेत. तसेच खिडकीच्या आकाराच्या फ्रेमप्रमाणे जाळीदार स्क्रीन दरवाजावर लावली गेली आहे, ज्यामुळे लोकलमध्ये हवा खेळती राहील. संपूर्ण लोकलला लावण्यासाठी रेल्वे बोर्डाची अंतिम मान्यता आवश्यक आहे. रेल्वेने ही पावले प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी उचलली आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या नव्या टॅरिफची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक धक्कादायक घोषणा केली. त्यांनी जाहीर केले की अमेरिकेबाहेर तयार होणाऱ्या प्रत्येक चित्रपटावर आता 100% कर आकारला जाईल. हा निर्णय केवळ हॉलिवूड बॉलिवूडच नाही, तर संपूर्ण जागतिक चित्रपट उद्योगाला हादरवून टाकू शकतो. ट्रम्प यांनी लिहिले की इतर देशांनी अमेरिकेचा चित्रपट उद्योग आपल्याकडून हिसकावून घेतलाय, जसे लहान मुलाकडून मिठाई हिसकावून घेतली जाते. त्यांचे विधान अमेरिकन चित्रपट उद्योगासाठी खूप चिंतेचा विषय बनलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. आशिया करंडक स्पर्धेच्या अंतिम सामन्याची उत्सुकता अखेरच्या षटकापर्यंत रंगली, परंतु त्यानंतर करंडक स्वीकारण्यावरून तो भारतीय संघाला न देताच परत घेऊन जाण्याचे महानाट्य घडले. अखेर भारतीय संघाने करंडकाविनाच तो आपल्या हाती असल्याचा आभास निर्माण करून जल्लोष केला. विजेतेपदाचा आनंद तेवढ्याच उत्साहाने साजरा केला. भारतीय संघाने एशियन क्रिकेट काउन्सिलचे सध्याचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्याकडून विजेतेपदाचा करंडक स्वीकारण्यास ठाम नकार दिला. भारतीय खेळाडूंनी स्टेजवर जाऊन बक्षीस स्वीकारले, पण कुणाही पाहुण्याबरोबर हात मिळवला नाही. हाती करंडक नसला तरी भारतीयांचा जल्लोष आणि उत्साह काही कमी नव्हता. फुटबॉल विश्वकरंडक जिंकल्यानंतर अर्जेंटिना लिओनल मेस्सीने करंडक स्वीकारताना केलेल्या स्टाईलचे अनुकरण रोहित शर्माने T20 विश्वकरंडक स्वीकारताना केले होते. सूर्यकुमारनेही हातात करंडक असल्याचा आभास निर्माण करून केले. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री धनश्री वर्माची. अभिनेत्री धनश्री वर्मा ही सोशल मीडियावर लोकप्रिय चेहरा आहे. तिने भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहलशी 2020 मध्ये लग्न केले होते. 2025 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर पहिल्यांदाच तिने पोटगीच्या चर्चांवर थेट प्रतिक्रिया दिली आहे. एका कार्यक्रमादरम्यान आदित्य नारायणने धनश्रीला विचारले की घटस्फोटाला किती काळ झाला. त्यावर तिने सांगितले, अधिकृत घटस्फोट होऊन जवळपास 1 वर्ष झालंय, कारण हे आमच्या सहमतीने झालं. त्यामुळे लोक जेव्हा पोटगीबाबत बोलतात ही चुकीची अफवा आहे. मी शांत आहे म्हणून कुणीही काहीही बोलावं असं नाही. माझ्या आई वडिलांनी मला शिकवलंय की उत्तरं फक्त आपल्या जवळच्या लोकांनाच द्यायची असतात. धनश्रीने कोट्यवधींची पोटगी घेतल्याचा अफवा पसरल्या होत्या. अखेर या सर्व चर्चांना तिने ऑन कॅमेरा उत्तर देत स्पष्टीकरण दिलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.